साडी सोडून इजार नेस, साडी सोडून इजार नेस.
अरे काय साडी सोडून विचारनेस आणि विचारनेसून काय करू बेंचो? इथं ठेवू ना मोकळे केस. नेमकं कुठं बेंचो? हे गाणं कानावर आलं तर ताणून मारीन. वार भरलं या वार भरची आईची कटकट तिच्या. अरे का ढुंगण हलवतात हे? आम्ही फक्त त्यांची ढुंगणच बघायची का बेंचो? अरे किती त्रास देणार डोळ्यांना. अरे तोल जातो ना भेंचो. अरे एवढीच हौस आहे ना हलवायची तर समोर येऊन नाच ना, मग सांगतो मी कोण येते, कळलं? हलव तिच्या आईला ढुंगान. अरे आराम दे ना ढुंगणाला भाईंचो. माझे तुम्हीच मित्र येतील ना तुझा कार्यक्रम करायला भाईंचो. मरीन लाईन म्हणजे काय नंगा नाच करायची जागा आहे का भाईंच? हा लक्षात ठेवा, सभ्यता बाळा भाईंच, नाही तर.